नवरात्रीमध्ये ही 6 लक्षणे तुमच्या घरात दिसली तर समजून जा की कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे. आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे, हे कसे ओळखायचे वेगवेगळ्या लक्षणाद्वारे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया कुलदेवी म्हणजे काय. जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजन्मांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये घडत असते. तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, तर कुणाची कुलदेवी मोहटा देवी असेल, तर कुणाची रेणुका देवी असेल, तर कुणाची कोल्हापूरची महालक्ष्मी देवी असेल, तर कोणाची कालिका माता देवी असेल. तर घराण्यानुसार कुळाची देवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, त्याचप्रमाणे त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचा, त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतःचं स्वयंसिद्ध स्वरूप आहे. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातून, कुळातील व्यक्तींकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होत असतात, घरामध्ये सतत भांडणं होत असतात, घरामध्ये अजिबात शांततेचं वातावरण राहत नाही, संतान सुख प्राप्त होत नाही, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला पाहिजे. म्हणजे तिची साधी पूजा करायला किंवा तिला नैवेद्य दाखवायला, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. जशी आपल्या घरामध्ये आपली वडीलधारी माणसं असतात, आपले आजोबा असतील, आपले पंजोबा असतील, त्यांचे वडील असतील, तर जशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात, त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करणारी आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी घरातील लहान मुलाबाळांसह गेलं पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराण्यावर कायम राहतो.
त्याचप्रमाणे कोणताही कठीण प्रसंग जर आपल्यावर येणार असेल, एखादी आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल तर त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करते. त्यासाठीच आपण आपल्या घरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवायचा असतो किंवा मंगल कलश स्थापन करायचा असतो. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नसते. मात्र वर्षभरामध्ये जी काही मंगल कार्य आपण करतो, आपल्या घरामध्ये जी काही आपल्या घरामध्ये जे मंगल कार्य करतो किंवा आपण आपल्या घरी जेव्हा बाळ जन्माला येतं, आपण नवीन कामाची सुरुवात करतो, त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे, तिची सेवा केली पाहिजे. नवीन गोष्टींची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं केलं तरी पुरेसं आहे. कारण मी आता तुम्हाला तिचे खास लक्षणं किंवा तिचे खास संकेत सांगते, ज्यावरून तुम्हाला कळेल की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये निवांत वास करत आहे. 1. ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावरच्या कुटुंबावर प्रसन्न असते त्या घरातील कोणत्याच कामांना कोणत्याच प्रकारची बाधा येत नाही. म्हणजे त्या घरातील व्यक्तींनी जे काही काम हातात घेतले आहेत ते कामं पूर्णत्वास जातात, ते कामं थांबत नाहीत, त्यांना त्या कामांमध्ये सफलता मिळते. ज्यांना ज्यांना काही कामांमध्ये अडचणी येत असतील, म्हणजे किती साधं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचण जर निर्माण होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचं काहीतरी चुकत आहे. त्यामुळे का होईना वर्षभरातून एकदा का होईना आपण आपल्या कुटुंबाबरोबर कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं. म्हणजे आपल्या कुलदेवीचे मूळ ठिकाण जिथं आहे तिथे तुम्हाला जायचं आहे, तिथे दर्शन तुम्ही करून यायचं आहे आणि देवीची ओटी भरायची आहे. नवरात्रीच्या वेळी घरातील एखाद्या सदस्याने का होईना नवरात्रीचे 9 दिवस उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे वर्षभरामध्ये जे जे काही कुलदेवीचे उपवास असतील, कुलदेवीची काही कार्य असतील, जसे की नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करावी लागते. नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करतो.
शुक्रवार धरतो, शुक्रवारचा उपवास करतो, कुलदेवीचा वार तर त्या दिवशी का होईना आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे, तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत राहते. आपल्याला कोणत्याही कामांमध्ये बाधा येत नाही. कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. दुसरे लक्षण असं आहे की त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टींमध्ये एकमेकांचा विचार करतात. त्या घरामध्ये गृहकलह म्हणजे भांडण होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात, पुरुषसुद्धा स्त्रियांचा सन्मान मानाने वागवतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाहीत. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात आणि त्या घरातील जे काही कर्ते पुरुष असतात किंवा कर्ती व्यक्ती असते ती प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचाच विचार करून मगच घेते. तर यामुळे सुद्धा त्या घरामध्ये कोणत्याही कामांमध्ये बाधा येत नाही. आणि हेच ते लक्षण आहे की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे हे कामं अगदी सहजपणे घडून येतात. तिसरे लक्षण असं आहे की ज्यावरून आपल्याला समजून जायचं आहे की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. त्याला जर अगदी प्रसन्न वाटत असेल तर सगळं घर अगदी सुगंध केल्याप्रमाणे, जसं की आपण अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारलेलं आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या घरावर प्रसन्न वाटत असेल तर समजून जायचं कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना असं वाटतं की आपण घरीच जाऊ नये, कारण घरी गेल्यावर काय असणार, काय होणार हे त्यांना कदाचित माहीत असतं. घरातील वातावरण अजिबात चांगलं नसतं, घरामध्ये सतत खटके उडतात, भांडणं होतात किंवा अगदी आपण जी काही म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभत नाही, तर कुलदेवीचा आपल्याकडून काहीतरी चुकत आहे हे आपण समजून जायचं आहे. म्हणूनच ज्यांना आपल्या घरी जाण्याची सतत ओढ लागलेली असते, घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असं ज्यांना वाटतं, म्हणजे थोडक्यात का होईना त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. त्या घरामध्ये व्यक्ती एकमेकांशी एकदम चांगले राहतात, मिळून मिसळून राहतात. तर साहजिकच त्या कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावे, कधी जातोय घरी असं होतं.
हे तर साहजिकच आहे. तर हे सुद्धा तेच लक्षण आहे की कुलदेवीच्या त्या व्यक्तींवर खूप प्रसन्न आहे, कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तींवर आहे. यानंतरचा चौथा लक्षण असा आहे की त्यावरून सुद्धा आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत किंवा त्या घरामध्ये मुलगा व्हावा, मुलगी व्हावी म्हणून थोडक्यात काय तर बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरांमध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. कारण कधी कधी काय होतं, काही जणांच्या घरामध्ये मुलं बाळं होण्यासाठी नवस करावे लागतात. शारीरिकसुद्धा कोणताही प्रॉब्लेम नसतो, कोणतीही अडचण नसते, तरी पण एखाद्या जोडप्याला लवकर अपत्य होत नाही. तर हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचेच लक्षण आहेत. तर ज्या घरामध्ये नवस न करता संतती सुख मिळतं किंवा वंशाची वृद्धी होते, म्हणजे वंश वाढला जातो, त्याला साहजिकच कुलदेवीची सेवा घडत आहे. वंश जर फुटला म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, पण काही अपत्य जर त्या जोडप्याला झालं नाही तर साहजिकच कुलदेवीची सेवा त्या घराकडून पुढे जाऊन होणार नाही. तर त्यांना ज्यांच्या घरी अगदी सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते तर त्यांच्यावर सुद्धा कुलदेवी आशीर्वाद देत असते असं आपल्याला समजून जायचं आहे. यानंतरचा पाचवं लक्षण असं आहे, बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्याला घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा वास असतो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रबळ जरी वाईट शक्ती असली तरी ती प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो किंवा कुलदैवत असो, तर या देवतांचा वास आपल्या घरामध्ये मुख्य प्रवेशद्वारामध्ये असतो. त्यामुळे कितीही प्रबळ शक्ती असली तरी आपल्यावर घरावर कोणाची वाईट नजर टाकण्याचा कोणी जर प्रयत्न केला तरी पण कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती बाधा किंवा ती वाईट शक्ती आपल्या घरामध्ये अजिबात प्रवेश करू शकत नाही.
यानंतरचा शेवटचं म्हणजे सहावं लक्षण असं आहे की आपली कुलदेवी आपल्यावर नाराज असेल तर कुलदेवीचं आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही चुकत असेल, कुलदेवी नाराज असेल तर ती त्याच्या अवश्य स्वप्नात जाते आणि संकेत देते. आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांच्या स्वप्नात जाते, आजी आजोबा आई वडील यांच्या स्वप्नात येऊन ती नक्कीच आपल्याला काही संकेत देत असते की तुम्ही मला भेटायला या किंवा तुम्ही माझ्या दर्शनाला या, असे संकेत देवी त्या घरातील व्यक्तींच्या स्वप्नात जाऊन देत असते. तर हा सुद्धा एक संकेतच असतो की देवी आपल्यावर प्रसन्न आहे किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेतसुद्धा ती कुलदेवी नक्कीच देत असते. कारण कुलदेवी ही एक रक्षात्मक शक्ती आहे. त्या कुळाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. तर या सगळ्यात सोपा आणि महत्त्वाचा नियम आहे कुलदेवतांच्या बाबतीत, कुलदेवीच्या बाबतीत जर आपल्याला प्रत्येक कामांमध्ये यश मिळावं असे वाटत असेल तर आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये बाधा येऊ नये, आपल्या घराण्याला कोणाची नजर लागू नये, आपल्याला संतती सुख प्राप्त व्हावं, म्हणजे ज्या ज्या काही गोष्टींमध्ये आपल्याला सुखाची इच्छा आहे किंवा ज्या ज्या गोष्टींमध्ये आपल्याला काहीतरी मिळावं अशी काही इच्छा असेल तर कुलदेवीचं कार्य करायला विसरू नका. कुलदेवीच्या ज्या काही कार्य असतील त्या कार्य सवाष्ण घालायच्या असतील किंवा ती कुलदेवीची ओटी भरायची असेल तर ती वर्षातून एकदा का होईना आपल्याला ती ओटी किंवा तिच्या सवाष्णी घालायच्या असतात. कुलदेवीचं स्मरण करायला विसरू नका. कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. तिच्यासमोर एक नारळ फोडायला किंवा तिची ओटी भरायला का होईना पण हे विसरू नका. यापैकी तुम्ही काही एक केलं तरीसुद्धा कुलदेवी तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. ती तुमच्या घरामध्ये कायम स्वरूपात वास करेल, तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही. जर चुकून एखादं संकट जर आलंच, संकटातून कुलदेवी तुम्हाला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग तरी दाखवेलच.